आणि शिजत बी नाही ना.
Hi mummy.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? दिवाळी झाली काल, आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या दिवशी आम्ही साधा साधा स्वयंपाक करतोय, कारण झालंय काल सगळं गोड वगैरे खाऊन. आणि पाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. इकडे मम्मी मला कांदे वगैरे कापून देत आहे, मदत करत आहे भाजीसाठी त्याच्यासाठी. आणि गावात आम्हाला काम आहे थोडंसं, तर तिथे गेल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला काय काम आहे. प्रमोशन व्हिडिओ आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेन मी. चला मग व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
खास एक टीप म्हणजे सुपारी ओवाळायची, सगळ्या इच्छा पतिदेवाच्या पूर्ण होतात वर्षभराच्या.
हा? बरोबर आहे.
बघा गाईज, माझी मम्मी किती जास्त.
अगं मग कसं?
पप्पा तेवढं भारी मुहूर्त काढताय जसं नवरदेवच.
बघ ना तू, किती वेळची बसलेली मी इथं.
नवरदेवापेक्षा.
आणि ते आत्ता आले तयार होऊन आणि मी काहीच तयारीमध्ये नाही.
माझे कपडे फोटो बदलायचे तुम्हाला.
ठीक आहे. आज आहे ना पाडवा आहे ना, पाडव्याच्या दिवशी आपल्याला ओवाळून घ्यायचं असतं आपल्या आपल्या नवऱ्याला.
आपल्या पण नवऱ्याला. मग दुसऱ्या नवऱ्याला ओवाळते. हे कट करून घ्यायचं.
काय?
आपल्या
आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या दिवशी आपल्या नवरोबाला आपल्याला ओवाळून घ्यायचं असतं. घरातल्या लक्ष्मीने तिच्या विष्णूला ओवाळून घ्यायचं असतं आणि त्याच्यामुळे मग मी आता ओवाळून घेते यांना. यांना ओवाळून झालं आणि त्याच्यानंतर आहे ना पार्लरचे बरेचसे क्लायंट्स होते, ते केले मी आणि मग आता निघाली आहे माहेरी जाण्यासाठी पाडव्याच्या दिवशी. निघालोय आम्ही आता नांदखोट्याला जायला. संध्याकाळचे 5:30 वाजले आता आणि आधी पारोड्यापर्यंत आलो, त्याच्यानंतर आता एरंडोल गाडीमध्ये बसलेलो आहे आम्ही. माहेरी निघाली, उद्याची भाऊबीज आहे, आजचा पाडवा आहे, सकाळी त्यांना ओवाळलं आणि आता निघालो आम्ही मस्त. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत.
Welcome.
Wow, new phone.
माय हो, 15 एक दिन राहिलो. अय मम्मी, आपण मागे मागे मागे. We are welcoming you.
घरी रानखुर्द्याला पोचायला मला ना खूप उशीर झाला, अंधार होऊन गेलं होतं. आणि घरी गेल्या गेल्या देवपूजा केली, आरतीची वेळ झालेलीच होती, मग सगळ्यांनी मिळून आरती पण केली. आरती झाली, त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना भेटलो आणि मग निघालो इकडं माझ्या माहेरचं जे मंदिर आहे ना तिथं दर्शनाला जाण्यासाठी. आणि मंदिरात पण आरतीची वेळ झालेलीच होती, मग आम्ही जरा वेळ थांबून गेलो तिथं.
दोन घुमताय बाया, दोन बाया घुमताय हो.
आरती चालू असताना देवाच्या तिथं गाभाऱ्यामध्ये जाऊन दंडवत वगैरे करत नसतात, त्याच्यामुळे मग पूर्ण आरती होईपर्यंत आम्ही थांबलो तिथं. आणि त्याच्यानंतर मग आलो इकडं देवपूजा करायला. आणि सोबतच आहे ना उद्या सकाळी ओटी पण आहे आपली, तर ओटीचा पण दंडवत आम्हाला देवाला घालायचा होता विडा अवसर ठेवून. आणि पुन्हा आता सकाळी ओटीचं जे काय आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेल आणखीन.
देवपूजा करून झाली, त्याच्यानंतर धूपदीप दाखवलं, दंडवत घातले आणि आम्ही जरा वेळ बसलो मग मंदिरामध्ये, कारण खूप छान प्रसन्न वाटत होतं. एवढा प्रवास वगैरे करून आलो आपण, तसं काहीच जाणवलं नाही. मस्त असं छान शांत असं वाटत होतं मंदिरात.
नाही ग.
चला, आम्ही बसलोय जेवायला आज. मस्त पा काय काय आहे जेवणाच्या ताटात. या सगळेजण जेवायला.
नाही, मीच नाही घेतलं.
गुडीताई करते ते फराळ, म्हणून तिने घेतलं नाही. आणि माझाच व्हिडिओ चालू आहे इकडं.
माझाच व्हिडिओ बघताय मला.
<laughs> माझाच व्हिडिओ बघताय सगळेजण.
नव्या घरात पहिली भाऊबीज, पहिली दिवाळी आणि लिलीची पण पहिली दिवाळी होती, पण ती चालली गेली.
हे पण आता चाललंय इकडं फटाके फोडायचं. हो शामू दादा.
अरे श्री, तिच्या पायाखाली फोडतोय का फटाके?
हा. पहिला फोन कसा गया म्हणा, पटुकडा नाही. इकडे बसलोय आम्ही मागच्या दारी. मस्त मुलं फटाका फोडून राहिले, फटाके फोडून राहिले, फटाके. हे पहा. चालू आहे त्यांची मजा मस्त.
आडवा का?
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. फक्त घरी आता विकी, आपली लिली आणि कल्याणी नाही आहेत. कल्याणी गेली तिच्या माहेरी. आणि उद्याचा पण व्हिडिओ नक्की पहा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.